लक्ष्मण हाके आज निरेमध्ये आले होते. निरेमध्ये आल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर हल्ला केला आहे असा दावा त्यांनी केलेला आहे. नक्की तुम्ही त्या ठिकाणी कशासाठी गेला होता, काय कारण होतं आणि नक्की त्या ठिकाणी काय घडलं?
हे बघा, लक्ष्मण हाके तिथं हॉटेलमध्ये होते, आम्ही सुद्धा हॉटेलमध्ये होतो. आम्ही त्यांना काही बोललो नव्हतो. ते ते जाताना फक्त आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही 3 ते 4 वेळा निरेमध्ये आलाय, तुम्ही निरेमध्ये येऊन काय करताय? तुम्ही मराठा समाजाला दरवेळेस टार्गेट का करताय? एवढा साधा प्रश्न आम्ही हाके साहेबांना विचारला तर हाके साहेबांनी डायरेक्ट रस्त्यावर बसायचा कार्यक्रम केला, तिथं स्टंटबाजी करायचं काम केलं. अतिशय स्टंट बहादर हा माणूस आहे, हा काही नाही. जी 24 तास माध्यमातून बातमी लावली की माझ्या हल्ला झाला, अजिबात त्याच्यावरती काय हल्ला बिल्ला कोणी केला नाही. फक्त आम्ही त्याच्या विरोधात तिथं घोषणा केल्या की एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, एवढ्या आम्ही घोषणा केल्या, बाकीचं काय केलं नाही. हा माणूस महाराष्ट्रात सगळीकडे आमच्या समाजाबद्दल जरा बघतोय तेव्हा तुम्हाला दिसत नाही मीडियाला. आणि आज आम्ही त्याला जा विचारला तर तुम्ही आम्हाला विचारला की हल्ला केला, हल्ला बिल्ला नाहीये. आणि येणाऱ्या काळामध्ये हाके साहेब आपण आपलं तोंड शांत करावं एवढीच आमची सर्व मराठी बांधवांकडून ही विनंती राहील.